नमस्कार बांधवांनो, संजय गांधी निराधार योजनेमधील दिव्यांग पेन्शन योजना, विधवा महिला पेन्शन योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना, त्याचबरोबर संजय गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना या सर्व योजनांमधील जे काही लाभार्थी आहेत त्यांना हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कारण की बघा, दिव्यांग बांधवांसोबत तुम्हालासुद्धा हे काम जरुरी काम, अति महत्त्वाचं काम तुम्हाला लवकरात लवकर करायचं आहे. आता बघा, कोणचं काम तुम्हाला नेमकं करायचं आहे हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की अनुदान वाढ ही झालेली आहे. काही दिवसांअगोदर तुम्हाला माहीतच असेल की अठरा जुलै दोन हजार पंचवीसला पावसाळी अधिवेशन संपलेलं आहे आणि त्यामध्ये काही विधेयक विधेयकं पास झालेली आहेत, पारित झालेली आहेत. त्याचबरोबर त्या विधेयकांबरोबरच काही जे पुरवण्या मागण्या होत्या, आता पुरवण्या मागण्या म्हणजे काय हे पहिले समजून घ्या. पुरवणी मागणी ही असते की ज्या काही योजना शासन राबवत असते, राज्य सरकार राबवत असते, त्यामध्ये नवनवीन जे लाभार्थी आहेत ते जुळत जात असतात आणि काही ठिकाणी अनुदान वाढ करावी लागत असते, पैशांमध्ये थोडी वाढ करावी लागत असते. तर ही वाढीचा जो पैसा आहे ह्या त्याचबरोबर जे नवीन लाभार्थी जुळत आहेत त्यांना अतिरिक्त जो निधी द्यावाचा असतो तो पैसा, या पैशांमिळून जे निधी आपल्याला स सरकारकडून घ्यायची असते त्या निधीचा प्रस्ताव विधिमंडळात आपल्याला मांडायचा असतो. म्हणजेच की मंत्री महोदयांना किंवा मग श सरकारी जे मंत्री आहेत त्यांना तिथं मांडून तो निधी त्यांच्याकडून सरकारकडून घ्यायचा असते, उपलब्ध करून द्यायचा असतो. तर याला आपण पुरवणी मागणी म्हणतो. म्हणजे आम्हाला मागणी करायची आहे की इतका इतका निधी आम्हाला आणखीन पाहिजे, आमच्या योजनेमध्ये तो निधी कमी पडतोय कारण की लाभार्थी वाढत आहेत, त्याचबरोबर वाढसुद्धा करायची आहे या पैशांमध्ये, त्या हिशोबानं आम्हाला एवढा एवढा निधी आणखीन अतिरिक्त पाहिजे. तर याला आपण पुरवणी मागणी असं म्हणत असतो. तर ही पुरवणी मागणीसुद्धा अशा या विधिमंडळामध्ये पारित झालेल्या आहेत, मागण्या मान्य झालेल्या आहेत. तर स काही सर्वच योजनांचं सांगत नाही आहे मी, परंतु जे संजय गांधी निराधार योजना यामध्ये वाढ करण्यात आली आहे. त्याचबरोबर इतरही काही योजना असतील त्या योजनेमध्ये सुद्धा काही प्रमाणात या मागण्या मान्य झालेल्या आहेत. तर आता बघा, आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, आपल्याला जे सरसकट अनुदान वाढ आहे ती झालेली आहे. आता अनुदान वाढ आपल्याला चार हजार पाहिजे होती, परंतु सरकारनं अडीच हजार रुपयेच अनुदान वाढ केलेली आहे. या अगोदर तुम्हाला माहीतच असेल की आपल्याला दिव्यांग बांधवांना जी अनुदान वाढ आहे ही टक्केवारीनुसार करणार आहोत, अशा प्रकारची मागणी विधिमंडळात करण्यात आलेली होती किंवा त्याबद्दलचा प्रस्तावसुद्धा विधिमंडळात मांडण्यात आलेला होता. परंतु आता सरकारनं टक्केवारीनुसार नाही, कारण की टक्केवारीनुसार कुणाला दीड हजार मिळत होते, कुणाला तीन हजार, कुणाला साडेचार, कुणाला सहा हजार मिळणार होते. कारण की ही टक्केवारी जी होती ही अपंगत्वाला नुसार होती. ज्यांना कमी अपंगत्व त्यांना कमी अनुदान आणि ज्यांना जास्त अपंगत्व त्यांना जास्त अनुदान. जसं की वीस टक्के जर कुणाला अपंगत्व असेल तर त्या व्यक्तीला दीड हजार रुपये प्रति महिन्याला मिळणार होते, त्या प्रस्तावामध्ये असं सांगण्यात आलं होतं. त्याचबरोबर चाळीस पर्सेंट ज्याला अपंगत्व असेल त्याला तीन हजार रुपये, साठ पर्सेंट ज्याला अपंगत्व असेल त्याला साडेचार हजार रुपये आणि अस्सी पर्सेंट आणि त्याच्यावर अपंगत्व ज्याला असेल त्याला सहा हजार रुपये असा देण्याचा असा प्रस्ताव त्या ठिकाणी मांडण्यात आला होता. परंतु तो प्रस्ताव आता नाकारण्यात आला किंवा मग पूर्ण झाला नाही आहे. आता त्यामध्ये सरसकट ही अनुदान वाढ केलेली आहे सर्व दिव्यांग बांधवांना आणि त्यांना अडीच हजार रुपये प्रति महिन्याला आता मिळणार आहेत. असो, काही ना काही तर वाढ झालेली आहे. आपल्या जो ज्या गरजा आहेत त्या भागवण्यासाठी आपल्याला निधी थोडाफार का असेना पण आपल्याला जास्त मिळणार आहे. तर बघा, असा अशातच दिव्यांग बांधवांमध्ये आता वातावरण जे आहे ते आनंदाचं आहे, कारण की त्यांना आता हजार रुपये अनुदान वाढीमध्ये वाढ झालेली आहे आणि आता ही जी वाढ आहे लवकरच त्यांच्या खात्यामध्ये त्यांना देण्यात येणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला नेमकं कोणतं काम करायचं आहे आणि तुमचं काही कारणास्तव जर तुम्ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत हे काम करू शकले नाही तर मग तुम्हाला आणखीन पुढे यामध्ये चान्स मिळणार आहे का, हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, अनुदान वाढ झालेली आहे, अडीच हजार रुपये आता तुम्हाला दर महिन्याला मिळणार आहेत आणि हे कधी मिळणार हे तुम्हाला लवकरच माहीत पडेल, कारण की जोपर्यंत शासन निर्णय येत नाही याचा तोपर्यंत आपल्याला हे जे अनुदान आहे हे मिळणार नाही. आता शासन निर्णय यायला आठ ते दहा दिवसांचा टाईम लागू शकतो किंवा मग पंधरा वीस दिवससुद्धा लागू शकतात, परंतु या महिन्यातच हा जो शासन निर्णय हा निघण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आपल्याला वाटत आहेत. तर पुढे बघूया नेमकं कधी हा शासन निर्णय येणार आहे, कारण की जो प्रस्ताव आहे तो पारित झालेला आहे, विधिमंडळानं पारित केलेला आहे आणि शिक्कामोर्तबसुद्धा झालेला आहे. मुख्यमंत्र्यांकडून याबाबत एक वक्तव्यसुद्धा आलेलं आहे किंवा घोषणासुद्धा झालेली आहे. म्हणजे आता हे पूर्ण पक्कं झालेलं आहे, फक्त शासन निर्णयाची वाट आता आपण बघत आहोत. शा जसा शासन निर्णय येईल तसंच आपल्या खात्यामध्ये पुढच्या महिन्यापासून हे जे अनुदान वाढ आहे हे येणार आहे. आता ही अनुदान वाढ दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची राहणार आहे आणि हीच अनुदान वाढीचे पैसे आपल्याला आपल्या खात्यात जर रेग्युलर घ्यायचे असतील तर तुम्हाला एक काम नक्की करायचं आहे आणि लवकरात लवकर करायचं आहे, कारण की आता लव तारीख जवळ आलेली आहे. एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंतच आप तुम्हाला हे काम करायचं आहे. आता नेमकं कोणतं काम करायचं आहे तर तुम्हाला मी सांगू शकतो, हयातीचा दाखला. मित्रांनो, हयातीचा दाखला तुम्हाला दरवर्षी द्यावा लागत असतो. आता हयातीचा दाखला म्हणजे काय, तर आपण जिवंत आहोत याचं प्रमाण देणे, म्हणजेच की जो व्यक्ती दिव्यांग आहे, ज्याला अनुदान वाढ झालेली आहे, त्या व्यक्तीनं आपला जो हयातीचा दाखला आहे तो तहसील कार्यालयामध्ये नेऊन द्यावा लागणार आहे, कारण की तुम्ही हयात आहात, जिवंत आहात हे सरकारला माहीत पडलं पाहिजे आणि त्यानंतरच तुमचे जे पैसे आहेत ते रेग्युलर तुम्हाला येणे चालू राहणार आहे. आता हा हयातीचा दाखला तुम्हाला एक एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत द्यायचा आहे, कारण की एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आता ही शेवटची तारीख राहणार आहे.
बरं, दिव्यांग बांधवांबरोबरच बाकी जे niradhar आहेत, ज्यामध्ये की विधवा पेन्शनर्स आहेत, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेचे आहे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आहेत, संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्या सर्वांनाच हा दाखला एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत नेऊन द्यायचा आहे, म्हणजे सबमिट करायचा आहे. त्यानंतरच आपल्याला हे अनुदान जे आहे हे मिळणे चालू होणार आहे. बघा, अनुदान वाढ ही फक्त दिव्यांग बांधवांसाठी झालेली आहे, परंतु पंधराशे रुपये जे अनुदान आहे सर्व जन संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी हे सुद्धा घ्यायचे असेल तर हा दाखला तुम्हाला नेऊन देणं खूप गरजेचं आहे. बघा, आता अनुदान वाढ दिव्यांगाबाबतची झालेली आहे, परंतु शासन निर्णय आल्यावर हे कळणार आहे, घाबरू नका, कारण की शासन निर्णय आल्यावर माहीत पडणार आहे की फक्त दिव्यांग बांधवांनाच अडीच हजार अडीच हजार रुपये मिळणार आहेत की सर्व जे शा संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व जे लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा मिळणार आहेत, कारण की हे शासन निर्णयामध्ये कळणार आहे. शासन निर्णय तुम्हाला माहीत आहे की सर्वांचा एकच येत असतो. दिव्यांग बांधव बांधव असतील, विधवा महिला असतील, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असतील, सर्व काही सर्व काही जे काही संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थी आहेत, सर्वच म्हणत आहे मी, त्यांचा एकच शासन निर्णय येतो आणि या एकच शासन निर्णय निर्णयामध्ये सांगण्यात येतं की आता तुम्हाला या महिन्याचा निधी आम्ही पाठवत आहे. म्हणजे आता हा जो शासन निर्णय येणार आहे यामध्ये सुद्धा असं काही होते का हे आपण बघणार आहोत. असं काही झालं तर मग समजून घ्यायचं की सर्वच niradhar बांधवांना ही अनुदान वाढ झालेली आहे आणि फक्त जर दिव्यांग बांधवांचा अलग शासन निर्णय आला तर मग मात्र फक्त दिव्यांग बांधवांनाच हे अडीच हजार रुपये मिळणार आहेत. हे गोष्ट एक तुम्ही लक्षात घ्या. याबद्दल मी वेळोवेळी सांगत सुद्धा आलो, अधिवेशनाच्या अगोदरपासूनच सांगत आलेलो आहो की सरकार आपल्याला चार हजार अनुदान वाढ करणार नाही, कारण की सरकारी तिजोरीवर खूप मोठा भार त्या ठिकाणी पडत आहे आणि म्हणून सरकार सहा हजार किंवा चार हजार अनुदान वाढ करणार नाही, त्यामधला काहीतरी मार्ग काढून सरकार आपल्याला देणार आहे. तर बघा, असंच आता हे गोष्ट पक्की झालेली आहे की अडीच हजार रुपये अनुदान वाढ आपल्याला झालेली आहे. तर आता हे बघण्याजोगतं राहणार आहे की सर्वच निराधारांना ही अनुदान वाढ देणार आहेत का की फक्त दिव्यांग बांधवांनाच देणार आहेत, कारण की दिव्यांग बांधवांसाठी स्पेशली ते सांगत आहेत. आता शासन निर्णयामध्ये नेमकं काय लिहून येते हे आता आपल्याला बघायचं आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की हयातीचा जो दाखला आहे तो तुम्हाला एकतीस जुलैपर्यंत तहसील कार्यालयामध्ये नेऊन द्यायचा आहे आणि तिथं सबमिट करून द्यायचा आहे. म्हणजेच तुमचं जे अनुदान आहे ते तुम्हाला वेळेवर मिळणार आहे. हयातीचा दाखला जर नसेल तर मग अनुदान तुमचं अटकू शकते, तुम्हाला अनुदान मिळू शकणार नाही, कारण की सरकार हे टोटल करते, जाणून घेते की जो माणूस आहे किंवा जो व्यक्ती आहे हा जो लाभ घेत आहे हा जिवंत आहे की नाही, कारण की जिवंत नसेल तर मग हा अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जाता कामा नये, कारण की आपले जे पैसे आहेत ते इतर कुणासाठीही जाता कामा नये. फक्त दिव्यांग बांधव किंवा मग जे स-, सर्व niradhar बांधव आहेत त्यांनाच जा त्यांनाच भेटला पाहिजे हा पैसा, हा सरकारचा हेतू आहे. म्हणून तुम्हाला लवकरात लवकर हे काम करायचं. बरं, एकतीस जुलैपर्यंत जर तुमच्याच्यानं हे काही कारणास्तव जर झालं नाही, हा दाखला नेणं झालं नाही, तर मग काय करायचं? तर मित्रांनो, तुम्हाला मग सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा अशी हा दु दाखला नेऊन देण्याचा आणखीन एक चान्स मिळणार आहे, कारण की त्यामध्ये तुम्हाला ठोस कारण दाखवावं लागणार आहे, त्यानंतरच तुमचा जो दाखला आहे हा ॲक्सेप्ट होणार आहे. तर बघा, हा हा चान्स घेऊ नका तुम्ही. फक्त आणि फक्त एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व हयातीचे दाखले तुमचे घेऊन जा आणि तिथं सबमिट करा. तर हा व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.